नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मोहरम हिंदु - मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक, सादिक भाई सय्यद. सदरबाजार सोशल क्लब भिंगार येथे दरवर्षीप्रमाणे भाविकांसाठी मोहरम निमित्त भंडारा. सदरबाजार भिंगार येथील सदरबाजार सोशल क्लबच्या वतीने सालाबादप्रमाणे सर्व धर्मियांसाठी मोहरमच्या तिसऱ्या दिवशी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदरबाजार मस्जिदचे इमाम साहेब यांच्या शुभहस्ते भंडाऱ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी सदरबाजार सोशल क्लबचे अध्यक्ष मतीन अस्लम शेख, माजी व्हॉइस प्रेसिडेंट मुसा सादिक सय्यद व सर्व फ्रेंड सर्कल उपस्थित होते. सदरबाजार सोशल क्लब दरवर्षी मोहरम निमित्त सामाजिक उपक्रम राबवत असते. अनावश्यक खर्चांना फाटा देऊन गरजू घटकांना अन्नदान देण्यात आले. जेव्हा एखाद्याला भूक लागते तेव्हा ते अन्न शोधतात, धर्म नाही. मानवजातीची सेवा हा देवाची सेवा करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मुहम्मद पैगंबर यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून धर्मासाठी हजरत इमामे हसन व हुसेन यांनी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून युवकांनी समाजातील गरजू घटकांना मदत करण्याची गरज असते. या महाप्रसाद भंडाऱ्याच्या कार्यक्रममध्ये विविध मान्यवरांनी भेट दिली.
आज सदर बाजार येथे सदर बाजार सोशल क्लब यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी तिजाचा कार्यक्रम म्हणजे मोहरम निमित्त तिसऱ्या दिवशी जो कार्यक्रम असतो अन्नदानाचा, तो या ठिकाणी सादिक चाचा यांच्या वतीनं व कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मुसाभाई यांच्या परिवारातर्फे आज हा एवढ्या मोठ्या प्रमाणात तिजाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला नगर भिंगार नव्हे तर संपूर्ण भिंगार शहरातील आणि नगरचे मान्यवर व्यक्ती देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर सादिक भाई गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असतात आणि हे अन्नदान करत असताना त्यांना एक समाजाविषयी किंवा आपल्या कुटुंबाविषयी जो आस्था आहे त्या आस्थेप्रमाणे या ठिकाणी ते अन्नदान करत असतात. आज या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि सादिक चाचांनी आपल्या सर्वांना या भंडाऱ्याच्या उद्देशाने मोहरमच्या निमित्त तिसऱ्या दिवशी तिजा असतो तर ते नेहमीच हा कार्यक्रम करत असतात. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज <clears throat> सदर बाजार येथे आमचे ज्येष्ठ मित्र सय्यद सादिक भाई यांच्या घरी <clears throat> Muharram निमित्त म्हणजे दरवर्षी ते हे अन्नदानाचा कार्यक्रम करतात. मी लहानपणापासून पाहतो, माझा जन्म सदर बाजारचा आहे. हा तिजाचा कार्यक्रम पूर्वी हा सीमित असायचा, फक्त म्हणजे मुस्लिम समाजापुरता. पण ज्यावेळी सादिक भाई उदयास आले किंवा उद्योजक झाले तर त्यांनी ह्या तिजानिमित्त किंवा मोहरमच्या तिसऱ्या दिवशी, मोहरम झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी जो जेवणाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात त्यांनी सगळे जाती धर्माच्या लोकांना जेवणानिमित्त गोळा केला. आणि जेवण देण्याचं कारण हेच आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक इथं जमा व्हावे आणि सगळ्या राजकीय पक्षाचे नेते आज इथं उपस्थित आहेत. शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, सगळे त्यांचे मित्र आहेत. आणि हा जो त्यांनी पायंडा पाडलेला आहे जेवणाचा, सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या राजकीय लोकांना एकत्रित करण्याचा जो पायंडा पाडलेला आहे त्यांचा याच्याबद्दल कुणीच हातखंडा धरू शकत नाही. सादिक भाई आणि मुसाभाई त्यांचा मुलगा जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत कॅन्टोन्मेंट बोर्डाचे, त्यांचा हे अन्नदानाच्या कार्यक्रमाला फार मोठी दानत असते. जवळजवळ 1000 लोकांचं जेवण ते दरवर्षी करतात. तर असंच उत्तरोत्तर त्यांच्या हातून ही सेवा घडो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
नगर शहरात भिंगार बाजारतळ येथे आमचे मित्र सादिक मेंबर यांच्या सहयोगातून आज या ठिकाणी मोहरम निमित्त अन्नदानाचा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर म्हणजे या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे प्रतीक या ठिकाणी आलेले आहेत. तर म्हणजे परमेश्वर एकच आहे, हिंदूंचा देव एक आहे, मुसलमानांचा देव एक आहे, ख्रिश्चनांचा देव एक आहे. आणि या भावनेतून आमचे सादिक भाई गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करतात. मी त्यांना आपल्या सर्व नगरवासियांतर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे कार्य असंच चालू राहू अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
भिंगार शहरामध्ये सादिक भाई यांच्या माध्यमातून आज गेली 15-16 वर्षापासून मोहरम नंतर या ठिकाणी अन्नदानाचा मोठा कार्यक्रम ते आयोजित करतात. आज या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, सर्व विविध पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. याचाच अर्थ असा आहे की सादिक भाई जातीय सलोखा कसा राखतात हे त्यांनी दाखवून या ठिकाणी दिलेलं आहे आणि सर्व समाजाप्रती त्यांचं प्रेम किती आहे हे दाखविण्याचं काम करीत आहे. सादिक भाईच्या माध्यमातून मी हे त्यांना हे सांगू शकतो की सादिक भाई 2-3 हजारच नाही, परंतु इथून पुढं मोठं कार्य असं तुमच्या हातून झालं पाहिजे आणि समाजाची सेवा तुम्ही केली पाहिजे अशी मी माझ्या मित्रमंडळीच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
ते मोहरम निमित्त खरं तर मोहरम होऊन 2 दिवस झाले, पण दरवर्षी सादिक भाई, आमचे व्हाईस प्रेसिडेंट मुसा आणि त्यांचे सगळे सहकारी इथं मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आम्हाला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे. अत्यंत चांगला अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षी या ग्रुपच्या वतीने या ठिकाणी होत असतो आणि सर्व जाती धर्मियांना या ठिकाणी सामावून घेऊन खऱ्या अर्थानं ऐक्याचा एक मेसेज या ठिकाणी आमचे
बाई देत आहेत आणि त्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अन्नदानाच्या माध्यमातून एक सेवा करण्याची एक वृत्ती आपली सगळ्यांची आहे समाजामध्ये आणि अन्नदान सर्वश्रेष्ठ दान हे मानलं गेलेलं आहे. आणि आताच आषाढी वारी झाली, त्याच दिवशी मोहरम देखील होते. भक्तिमय वातावरणात सगळ्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्राने देशाने अनुभवलं आणि म्हणूनच असंच ऐक्य इथून पुढच्याही काळात असंच सलोखा या भिंगार शहरामध्ये, नगर शहरामध्ये राहावा, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने अहमदनगर शहरातून व विविध ठिकाणीहून आलेले सगळे आमचे मित्र कंपनी या ठिकाणी माजी महापौर भगवानजी फुलसौंदर, त्याचप्रमाणे वसंत शेठजी लोढा, तसेच आमचे दुसरे मित्र संभाजी कदम, या ठिकाणी सादिक भाई आणि सादिक भाई बरोबर आमचे हाजी साहेब माजी नगरसेवक ते बी या ठिकाणी आहे, इम्रान सेठ हे सर्जेपुरातले, आम्ही सगळे जे लोक आहे. आता लोकांना हे क्लिप पाहिल्यानंतर एक ते कळतं का आज आपल्याला सगळ्याला माहित आहे का मोहरम हा सण एक कशाच्या संदर्भातलं एक प्रतीक आहे आणि त्यांच्या संदर्भातलं पूर्ण देशामध्ये नाही तर विदेशामध्ये सुद्धा हा एक वेगळ्या पद्धतीने हसन हुसेन यांच्या नावाने जे साजरं केलं जातं त्याची धार्मिकता, त्या धार्मिकतेच्यावर आजचा असलेला कार्यक्रम किंवा याच्या अगोदरचे 5 दिवस सरबत वाटणे, खिचडा तयार करणे, लोकांना अन्नदान करणे, ज्या लोकांना त्यांच्या संदर्भातलं त्यांच्यावर झालेला व त्यांनी देशामध्ये याच्यामध्ये शांतता राहण्यासाठी स्वतःची त्यांनी बलिदान दिलेलं आहे. करबला म्हणजे याच्या संदर्भातला आजचं जे तिसरा दिवस आहे का त्यांनी एक समाजामध्ये शांतता राहावा, जगामध्ये शांतता राहावा, सगळे एक एक नांदे गोंधळी ते नांदवावा, प्रत्येकाला प्रत्येकाचा हक हे मिळावा, तर त्यांनी स्वतःसाठी आपली एक या सगळ्या गोष्टीसाठी एक स्वतः हसन हुसेन साहेबांनी या देवाने या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. त्या बलिदानच्या निमित्ताने त्यांनी एक आपल्याला सगळ्याला एकत्रित आणलेलं आहे आणि त्यांचं प्रतीक म्हणून आजच्या दिवशी जे कार्यक्रम या ठिकाणी तिसऱ्या दिवशी जे ठेवलेला आहे, याच्या अगोदर बी 10 दिवस अगोदर बी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सगळे असे कार्यक्रम झालेले आहे, चाललेले आहे. या कार्यक्रमानिमित्ताने सगळ्यांनी सगळ्या धर्माने, कारण की आपल्याला माहित आहे का नगर शहरामध्ये एक आपले 2 कोटल्यामध्ये जे आपली जे प्रतिमा असती त्यांची, ते हा सण पूर्ण इतिहासात महाराष्ट्रामध्ये आणि हैदराबादमध्ये हे ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात हे प्रसिद्ध शहर आहे. आणि याला जसे आपण म्हणतात का पुण्याची दिवाळी, पुण्याचे गणपती, नगरचे मोहरम आणि मुंबईची दिवाळी, हे याला या महाराष्ट्रामध्ये अशा नगर शहराला ओळख आहे. त्याची ओळख म्हणजे मोहरम. नगर शहराची सर्वात महत्वाचं ठिकाणी म्हणजे सर्व धर्मीय साजरा करणारा सण म्हणजे मोहरम. याच्यामध्ये यासाठी मी एवढीच एक शुभेच्छा परमेश्वरची करणं, जसे आता आपण सांगितलंय आपले मौलानी या ठिकाणी प्रार्थना केल्या का सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळ्यांना बरकत दे, सगळ्यांची जी भावना आहे ते चांगल्या पद्धतीने राहावं आणि सगळे धर्म एकत्रित येऊन हे साजरं करावं त्यांनी जे प्रयत्न केले आणि परमेश्वर चरणी आम्ही पण हेच प्रार्थना करतो का आम्ही सगळी लोक जे देशामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून काही प्रवृत्ती या जातीय सलोख्याला बिघाडण्याचा जे प्रयत्न करतात तर त्यांना ती बुद्धी नष्ट कर परमेश्वर आणि तुझ्या माध्यमातून सगळ्याला एक संघ ठेव, एवढे सांगून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि यांनी प्रत्येकाने सांगितलंय का अन्नदान करणं हे प्रत्येकाच्या धर्मामध्ये, कुठलंही धर्म तुम्ही जा, हे श्रेष्ठच मानलेलं आहे. तर हे जे आजचे जे कार्यक्रम आहे ते एकदम श्रेष्ठ आहे आणि आमच्या नशिबाने आणि परमेश्वरच्या कृपेने याला मध्ये सामील व्हायला आम्हाला सादिक बहिणी संधी दिली, त्यांचेही आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आमचे मित्र सादिक भाई यांनी आज भिंगार या ठिकाणी मोहरम नंतर जो भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवला आहे, गेल्या 15 वर्षापासून सादिक भाई या ठिकाणी मोहरम नंतर जवळपास 4-5 हजार लोकांना या ठिकाणी या भंडाऱ्याच्या माध्यमातून जेवण देतात. एक चांगला उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे. या ठिकाणी हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सर्व पक्षाचे पदाधिकारी पण या ठिकाणी आलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारे शहराच्या या वातावरणामध्ये सर्वांना बरोबर घेऊन एक असा उपक्रम राबवला जातो. त्याबद्दल मी या ठिकाणी सादिक भाईचं आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करतो की आपण सर्व समभाव सर्वांना बरोबर घेऊन एक चांगला उपक्रम राबवतात. असाच उपक्रम आपण नगर शहरामध्ये पण सादिक भाई राबवण्याचा आपण प्रयत्न करूया आणि या शहरातलं चांगलं वातावरण या माध्यमातून निर्माण करूया.
सदर बाजार सोशल क्लब यांच्या वतीने सालाबादप्रमाणे मोहरमच्या निमित्ताने मोहरमच्या तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी हुसैनी लंगर म्हणजेच भंडारा या ठिकाणी भिंगार येथे आयोजित केलेला जातो आणि याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये या लंगरचं त्याचप्रकारे भंडाऱ्याचं आयोजन करून या सोशल क्लबनी एका मानवतेचा आणि चांगल्या प्रकारे अन्नदानाची सेवा या ठिकाणी संपन्न केलेली आहे. या सोशल क्लबचं भिंगार शहरच नव्हे तर आजूबाजूला जेवढा परिसर असेल, ग्रामीण भाग असेल, नगर शहर असेल, हे सोशल क्लब अग्रेसर असतं. निश्चित प्रकारे याच्यामध्ये तरुणांचा मोठा सहभाग असतो आणि इथं आपण बघितलं गेलं तर आमचे सर्व तरुण सहकारी मित्र कोरोनाच्या काळात सुद्धा या सदर बाजार सोशल क्लबनी अतिशय चांगली भूमिका बजावून भिंगारमध्ये असू द्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये गरजूवंतांची ज्यांना गरज असली अशांची चांगली मदत या ठिकाणी करून दाखवली. यांना मी या ठिकाणी असंच पुढं सामाजिक कार्यामध्ये अजून यांनी यांचं काम पुढे न्यावं अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो.